हत्तीकडून पिकाचे नुकसान, लक्ष कोण देणार? खानापूर तालुक्यात हत्तीकडून पिकांचे नुकसान हे वर्षभर सुरूच आहे. तालुक्याच्या पश्चिम भागातील निलावडे ग्रामपंचायतीच्या हद्दीतील गवळीवाडा तसेच आंबोळी गावच्या शिवारातील सर्वे नंबर सेहेचाळीस व सर्वे नंबर छप्पन्न मधील ऊस, भात, केळी आदी पिकांचं नुकसान हत्तीकडून गेल्या महिन्यापासून पुन्हा सुरू आहे. निलावडे ग्रामपंचायतीच्या हद्दीतील कबनाळी, आबोळी या भागातील शिवारात मे महिन्यात वायंगण भाताचे प्रचंड नुकसान झाले. नुकताच भात पेरणी झाली, तोच पुन्हा हत्तीने शिवारात धुमाकूळ घातला. त्यामुळे ऊस पिकाचे तसेच भाताचे व केळी पिकाचं प्रचंड नुकसान झाले. एवढेच नव्हे तर शेतातील पाईपलाईनचेही नुकसान केलंय. त्यामुळे शेतकरी रमेश नाईक, मजहर खानापुरी, नाना गवळी, पुंडलिक उचगावकर, बडसकर आदी शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान केलंय. याबाबत तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्याकडे हत्तीनं केलेल्या नुकसानीचं गाऱ्हाणे सांगून ही फरक पडत नाहीये. वन खात्याच्या अधिकाऱ्यांकडे तक्रार करून दखल घेतली नाहीये. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांमधून नाराजी पसरली आहे.